एक रुपया दिला तर भिकारी सुद्धा हात लावत नाही भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही परंतु आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा देतो असा उर्मटपणा राज्यातल्या एका जिल्ह्यातल्या आमदाराचा आहे तो तोच आमदार आहे जो आता राज्याचा कृषी मंत्री म्हणून पदावर बसलेला आहे सत्ताधारी पक्षाचा नेता म्हणल्यानंतर सगळे पाला पाचोळाच शेतकऱ्यांचा उठेल तो अपमान करतो उठसूट शेतकऱ्याला कमी पदार दाखवण्याचं काम करतो परंतु तोच शेतकरी आहे राज्याचे जेवढे नेते आहेत सगळ्या पक्षाचे त्या सगळ्या पक्षांचा बाप सुद्धा शेतकरी असेल परंतु शेतकऱ्याचा अपमान करायची एक संधी सुद्धा कधीच मंत्री आमदार खासदार त्यांचे चेलेचा पाटे अजिबात सोडत नाहीत राज्याच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याला भिकरेच्या पेक्षा वाईट अवस्था दिली शेतकऱ्याच्या कष्टाची किंमत ज्या माणसाला नाही तो राज्याचा कृषी मंत्री आहे शेतकऱ्याला करे उद्ध्वस्त करेल का शेतकऱ्याला मोठं करेल जो व्यक्ती गोरगरीबांच्या मुंड्या मोडतो जो व्यक्ती गोरगरीबांच्या हक्काच्या योजना पळवतो जो व्यक्ती लोकांच्या गोरगरिबांच्या तोंडच पाणी पळवतो त्या माणसाकडून महाराष्ट्राला काय अपेक्षा असणार खर तर असा मंत्री असा आमदार कुठल्याही मतदारसंघात नसू नये आणि शेवटी बघा कर्माची फळं प्रत्येकाला भोगावी लागतात मण्याच्या टाळूवरच लोणी खाणारी ही पुढारी जमात नेते उगच नाही बंगल्यामध्ये राहत करोडोचा बंगला असतो हजारो एकर एक शेती असते बाप आमदार मग पोराला खासदारकीचं तिकीट देतात मग बायकोला अजून कुठल्या तरी कमिटीवर घेतात ही राज्यातल्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांची सध्याची रीत झाली दुसऱ्याला काहीच द्यायचं नाही माझा बाल्या माझी बालीन दहा बाय दहाची खोली विषय संपला म्हणजे सरकारी योजना खायच्या वेगळी वेगळी अनुदानं लुटायची मोठी मोठी कंत्राट स्वतःच घ्यायची विकासाच्या नावावर टक्केवारी स्वतःच मागायची मंत्रीपद सुद्धा स्वतःला कसं मिळेल याच्यासाठी जॅक लावायचा जॅक आणि ज्या वेळेस प्रत्यक्ष लोकांना वाटायची वेळ येते त्यावेळेस थोबाड घेऊन सांगायचं की मी गरीब आहे माझ्याकडे काहीच नाही आणि सरकारचं घर त्या ठिकाणी सुद्धा ह्यांना कमी पडत खर तर पुढारी म्हणलं की हे टॉयलेट मध्ये पैसा खातात हे अर्थात संडासात पैसा खातात हे रस्त्यात पैसा खातात हे एखाद्या बाकड्यामध्ये सुद्धा पैसा खातात अहो हे शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खातील उद्या शेतकऱ्यांच्या मड्यावरच लोणी चाटून खातील इतकी वाईट नराधम जमात म्हणजे राजकीय पुढारी आहेत सध्या सत्ताधाऱ्यांबद्दल बोलतोय मी भिकाऱ्याची वेगळ्या वेगळ्या बातम्या पाहत असताना त्यांची सुद्धा आता स्टँडर्ड वाढलाय कोणी प्रेमासाठी भीक मागतोय कोणी शोक म्हणून भीक मागतोय कोणी आयुष्य आरामात जगायचं म्हणून भीक मागतोय कोणी भिकाऱ्यांचं रॅकेट चालवतोय आज कुठलाही पैसे मागायला येणारा जवळ माणूस पाच किंवा दहा रुपयाशिवाय मागत नाही हे तितकंच जसं खरंय तितकच राज्याचे कृषी मंत्री शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्यासोबत करतात याच्यापेक्षा दुर्दैवी सुद्धा काही ना नाही म्हणजे स्टँडर्ड भिकाऱ्यांचा वाढवून ठेवला परंतु शेतकऱ्यांचा घालवला याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करणं आहे सर्वांना नमस्कार शेतकऱ्यांना रामराम सर्वांना सप्रेम जय जाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो त्यांच्या पोरांनो मुलींनो शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेल्या प्रत्येक अधिकाऱ्यांनो बंधू आणि भगिनींनो राज्याचे कृषी मंत्री आहेत ज्येष्ठ नेते आहेत सन्मान्य माणिकराव कोकाटे साहेब आणि ज्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली आणि फार फार तर दोन तीन आठवड्यापूर्वी राज्याच्या याच कृषी मंत्र्याने भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही आम्ही मात्र एक रुपयात शेतकऱ्याला पीक विमा देतो म्हणून शेतकऱ्याची टिंगल केली शेतकऱ्यांच्या कष्टाची टिंगल केली ज्या शेतकऱ्यांच्या ओटी जन्म घेतलाय त्या कुटुंबाची टिंगल केली सगळ्यांना भिकारी ठरवलं गेलं तो माणूस एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये गरीबाचं घर ढापण्यामध्ये अर्थात बळकवण्यामध्ये खोटे कागदपत्र दाखल करून घर लुबाडण्यामध्ये जी केस सुरू होती आज त्याच कोकाटे साहेबांना दोन वर्षाची शिक्षा झाली अर्थात गरीबांना लुटणारे गरीबाच्या योजना गिळून टाकणाऱ्या माणिकराव कोकाटेंना दोन वर्षाची शिक्षा झाली या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करतोय विनंती एवढीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा सगळ्यात महत्वाचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका फॉलो करा, करा शेवटपर्यंत जोडले जा आणि संपर्कात राहा साहेब तुम्ही आम्ही शेतकऱ्याची पोर आहे आपला बाप शेतकरी आपल्याला माहिती आहे बांधावर त्या ठिकाणी पेरणीच्या काळात ज्यावेळेस शेतकरी आपलं शेताचा तो चौकोन ते तुकड तो भाग द्यावेळेस नांगरणी करतो शेत स्वच्छ करतो पेरायला घेतो पावसाची वाट बघतो थोडाफार पाऊस पडलेला असतो तो, तो पेरतो सुद्धा कधी उघडत कधी चांगलं येतं कधी अतिवृष्टी होते पिसा पिकाचं नुकसान मात्र ठरलेलं असत शेतकरी पिसाळून जातो काय करावं कळत नाही कृषी प्रधान आमचा भारत म्हणला जातो कृषी प्रधान देश म्हणला जातो इथं दररोज शेतकरी आत्महत्या करतोय तो शेतकरी जगण्यासाठी मेटाकुटीला येतोय राज्यकर्त्यांना हे दिसत नाही शेतकऱ्यांनी पिकवलं तरी बाजारात आल्यानंतर त्याच्या पिकाला हमी भाव नसतो अशी सत्ताधारी नेत्यांची जमात ज्यावेळेस शेतकऱ्याची टिंगल किंवा तुलना भिकाऱ्याशी करते त्यावेळेस माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला बोलणं क्रमपात्र आहे आणि तुम्ही चेष्टा कुणाची करताय शेतकऱ्यांची तुम्ही चेष्टा शेतकऱ्याची करताय भिकाऱ्यासोबत तुलना करताय जो गरीब शेतकरी म्हणला जातो त्याच गरीबाच्या सरकारी योजनांची जी खैरात असते तो पुढारी जर बळकावत असेल तर बघा तुम्ही कितीही पाप करा तुमची कर्म वाईट असतील तर तुम्हाला फळ इथंच मिळणार आहे तुम्ही पाप कराल पापाचे धने तुम्हीच असाल तुमची जर मानसिकताच आणि लुटणारी असेल तर माननीय न्यायालय तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही तेच झालं माणिकराव कोकाटेनी महाराष्ट्राला लुटलं हजारो कोटीचे मालक झाले पण माझ्याकडे संपत्ती नाही म्हणून सगळं असताना सुद्धा शासकीय घर लुबाडलं या देशाला संविधानाला लोकशाहीला आणि प्रशासनावर वचक ठेवणारा एक सामाजिक कार्यकर्ता या सगळ्याच्या विरोधात ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेला गुन्हा दाखल झाला किंवा न्यायालयाचे दार ठोठावले चारशे वीस आणि इतर कलमांवय माणिकराव कोकाटे फसवणूक केल्याप्रकरणी दोषी ठरल्याने तब्बल दोन वर्षाची शिक्षा झाली जिल्हा न्यायालयाने शिक्षा ठोठवली हायकोर्टाने शिक्षा त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं फळ हायकोर्टाने सुद्धा मानिकराव राव कोटींना दिलं सगळीकडे दोषी आता हायकोर्टाने आता सुप्रीम कोर्टाशिवाय पर्याय नाही पन्नास हजार रुपयाचा दंड लावला आणि दोन वर्षाच्या शिक्षेमध्ये पन्नास हजार रुपये हे लोक भरतीलच परंतु कर्म बघा कसं असतं काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांना भिकारी बनणारा माणूस राज्याचा कृषी मंत्री गरिबाच्या टाळूवरच लोणी खाणारा जिबीन चाटून खाणारा मंत्री दोन वर्षाच्या शिक्षेसाठी दोषी ठरला हे अजितदादाचे नेते आहेत ज्या सरकारमधले दोन मंत्री अजित पवारांचे डागाळलेले असतील भ्रष्टाचारी असतील लोकांच्या योजना लुटणारे असतील तर हे सरकार चारित्र्य संपन्न कशावरून आता माणिक कोळकांटेच्या बाबतीत दादा बघा पक्षाची नेत्यांची तुमच्या सहित कोकटेंची नैतिकता असेल तर राजीनामा दिला पाहिजे तुम्ही म्हणाल छोटासा पुरावा जरी असला तरी मी मुंडेंना राजीनामा द्याला मुंडेंची तयारी आहे का आज सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले रोज लोक बोंबलतायत पण नैतिकता कुठे आहे आता माणिकराव कोकटेंना तर को माननीय न्यायालयाने कोर्टाने दोषी ठरवलंय शिक्षा ठोठावली आता बोला मंत्री पदाचा राजीनामा मनिकराव कोकाटे देणार का कारण इथंच पाणी मुरलेलं आहे बाप भडा ना भैया सबसे बडा रुपया कशी घर कोण कुठून मिळवते संपत्ती कशी मिळवतात किंवा इतका करोडोचा पैसा कुठून जमा होतो ह्याची जर तपासणी केली महाराष्ट्राला खरं उत्तर मिळेल पण शेतकऱ्यांची चेष्टा त्यांच्या घामाची चेष्टा त्यांच्या पराक्रमाची चेष्टा कारण त्यांच्या इज्जतीची सुद्धा जर चेष्टा भिकाऱ्यांशी होत असेल किंवा तुलना जर तशी केली जात असेल माणिकराव कोकाटे साहेबांना माननीय न्यायालयाने शिक्षा केली आणि त्यांची मानसिकता जी पापी मनाची आहे किंवा वाईट मनाची आहे किंवा विकृतपणाची आहे तेच न्यायालयाने त्या ठिकाणी अधोरेखित केलंय तुम्ही दुसऱ्याला ज्या वेळेस वाईट आणि चुकीचं घाणेरडं ठरवता तुम्ही सुद्धा त्यांच्यापेक्षा भयानक आहात तुम्ही दुसऱ्याला वाईट म्हणू नका खोदके गिरेब्यान मी झाके देखो आप कैसे हो एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय अजित पवारांच्या नैतिकतेच्या गप्पा माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत आता कितपत त्या ठिकाणी खऱ्या ठरतील याची वाट महाराष्ट्र पाहतोय राजीनामा देणार राजीनामा घेणार मंत्री पदावरून दूर राहणार का शिक्षा भोगणार का मग वाचण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाणार हे कळेलच शेवटी प्रश्न नैतिकतेचा असतो गरीबाला लुटण्याचा फसवण्याचा असतो आणि प्रशासनाला वेड्यात काढण्याचा असतो धन्यवाद विनंती एवढीच आहे सबस्क्राईब करा शेअर करा आणि संपर्कात राहा